तवा नाही तवा हिंडायला लागत होतं, फिरायला लागत होतं. आणि आता सावलीला येऊन शिना ह्या साहेब ह्या इथं पसरल्यात. आ हाय का तेव्हा जांभळे आणि हे तुम्ही म्हणता बोलती, ह्या माणसाला बोलायची सुद्धा इच्छा होत नाही, असला माणूस आहे ती.
ए कुणी चिट्या पाठवलं नाही ते बडबड करू नको बाया पैसे ती डबड धरून.
मी डब बडबड करते का
हा आली पाहुणी बसती घरात सगळं सांगत, नवरा असा करतोय, नवरा तसा करतोय, जाऊन तिकडेच पडतोय, गाठरातीच पडतोय.
तुमची? मी बरं की गटारीतनं उठ उठून आला गटारीतनं निवांत झोपाय पाहिजे.
काय लावलंय तो? उठून आला
घरात गळलं तवा होता का तुम्ही जित्राबाला ही आ कोण पडायचं?
बाहेर पडायचं घेते चिखला पिकला मग. हा माझं घर होतं ती गळू दे, सगळं पाणी घरातनं बाहेर निघू दे, तुला काय घेणं देणं नाही.
हे बघा इथं पत्र पण कसं झालं हे बघा, हे बघा, हे दिसतंय तुम्हाला. हे बघा, हे बघा, ही पाक कुजलंय.
हे बघ माझ्या घराचं पत्र पित्र दाखवत बसू नको.
त्या माणसाला नीट करायचं किंवा काय करायचं काय तसलं नाही.
बांध तुझी तू तिकडं दुसरं आणि त्याचं दाखव तुला काय दाखवायचं आहे ते.
नुसतं तांडाय पाहिजे या माणसाला, नुसतं तांडाय पाहिजे.
आज दहा रुपये पैसे नाही तर द्यायचं असलं तर बोल, फालतू बोल नको.
दारू प्या नाही तर तिकडं जाऊन कुठं पडायचं तिकडं पडा.
हा
कुणापाशी पैसे नाही तर कुणाला द्यायला.
इथं फिनफिनीत तुंतून घेऊन ती यायचं नाही, तिकडे फिरव तुझं तू काय तुला काढायची काढ.
खरं बोलल्यावर मिरची लागतीच माणसाला.
आणि ती मिरची लागू दे नाही, माझ्यापाशी मिरचू लय करून ठेवलेला आहे, देईन तुला खायला मग.
हा खात बसा गिळा की तुम्ही नुसतं मिरचूच खावा, भाकर आणि आण पाणी नाहीच.
हा ती माझी मी करीन, मला काय लागेल ते आणीन खाईन.
म्हणून म्हणलं नुसतं मिरचूच खायचं, मिरचूच खायचं नुसतं.
तुला म्हणलंय का मला दे? आर मिरचू खाय नाही कच्च्या मिरच्या खाईन.
पण सुधरत नाही म्हणा मी, माझी चाल सोडत नाही, माझी चाल काय सोडत नाही म्हणा मी.
आ तुझ्यासारख्या माणसाकरता सुधारायची गरजच नाही. हा
काय तर करून दाखवीन हे असलं काय नाही. असं रोज भांडायचं, रोज भांडायचं येऊन शिना, कोणाचं पण ऐकायला यायचं, कोण सांगत तसंच ऐकायचं आणि घरी येऊन चालू करायचं.
काय तुझ्याकरता करून ठेवायचं आहे काय? हा घरात आल्या आल्याला सारखी किरकिर किरकिर तुझी म्हणून घरला देखील येऊ वाटत नाही.
आणि तुम्ही घरात नसेल तेवढं, घरी नसेल तेवढं बरं आहे मला.
हा
तुम्ही नसाल तेवढं बरं आहे मला घरात.
नसेल तेवढा तर मग दे की मला आपलं रिकाम कर, तू मग येतच नाही तुझ्याकडे
हा तुमचं ते पिऊन आलं की तमाशा, पिऊन आलं की तमाशा, कोण रिकामा आहे ऐकायला? रोज उठून शिना पै पाहुणी सुद्धा तुम्हाला कळना ती त्यांना सुद्धा म्हणताय चला प्यायला.
रोज उठून
असली माणसाच्या दारात सुद्धा कोणी हा पाहुण्याच्या दारावर पाहुणी पाजती ती काय?
आ ते पिणार हाय पेती ती म्हणून चला म्हणलं. मग परत म्हणणार पाहुण्यानं माझा पाहुणचार केला नाही, निदान चला बी म्हणलं नाही तर.
अव अन्न पाणी घालायचं असतं करून शिना, पाहुणचार केला नाही असला पाहुणचार असतो काय?
आण पाणी खाय घालायचं मग काय असतं पाहुण्याला आल्यावर काय थंड घेताय नाही काय विचाराय पाहिजे का नको?
आ
घेत असलं तर चला सांगतो म्हणाय पाहिजे का नाही? हा काय येतं कुठं साखर कराई बटाटी भाजी खावा.
थंड आणायची होती स्प्राईट, स्प्राईट थम्सअप आणायचं होतं. ती पाजल्यावर काय पेनक वाटत होतं काय?
आ मग ती म्हणलं असतं मला ती पे ती पाहिलं असतं.
आ स्वतःला सवय वाईट आहे ते आहे, स्वतःला वाईट सवय आहे ते दुसऱ्याला काय
तो तुझ्या दि- मेवण्याला येऊ दिलं का? तू तुझ्या मेवण्याला येऊ दिलं का? बाकीचं फालतू बोलू नको.
काय तुमच्यासारख्या माणसासंग माझ्या मेहुण्याला येऊ द्यायचं?
हा मग तुझी मेवणी मेवणं, तुझी बहीण मेवणं माझ्या घरात कशाला येऊ दिली?
कुणाचं?
फालतूक माणसाचं घर आहे, कशाला येऊ द्यायची इथं तो?
आ कशाला येऊ द्यायची?
हा आता कशी मिरची लागली म्हणजे
आता कशी मिरची लागली? खरं बोलल्यावर मिरची लागते. तुमचं घर तेवढं आहे तेवढं माझं पण आहे.
कशाच आहे?
आ का आहे म्हणजे
काय आहे तुझ्याकडं? हा आहे तुझ्या नावावर घर?
लगे लागल की लगे लागल.
लगी लागल. हा, लाव. रान दुसऱ्याच आहे, राहतोय दुसऱ्या रानात.
होय.
हा, कसं तुझ्या नावावर घर लागतंय बघू, लाव.
हम्म दुसऱ्याचं स्वतःच आहे का काय?
हा
कमवलंय का काय आजपर्यंत? आ
अरे असल्या गुणाचे आहे म्हणून असं आहे, नाही तर स्वतः या रानात घर बांधून राहिलो असतो.
हा कमवलंय का काय? होय होय.
त्याला गुण चांगली लागते ती,
गुण नाही त्याला कर्तुक लागते चांगली, कळलं का?
आपली गुणच त्याची नाही ती मापाची.
कर्तुक कर्तुक लागते, कर्तुक.
आणि करतो की ना तुम्हाला देतोय सगळं करून. उद्या माणसाला निघ बाहेर तू, आमच्या आम्ही निवांत राहतो.
हं.
हे
अहो नीट राहिल्यावर कोण तुम्हाला नीट म्हणणार आहे?
नीट राहिले.
किती बोलताय हे माणसं टेन्शन ना काय म्हणते ते नाही तसं झालंय का माझं.
किती बोलताय म्हणजे सगळं तुझं ऐकावं आहे.
मला उभं राहायचं ताकद नाही.
हिचं ऐकली की ही गोड असती, ऐक नाही लगी. हा बाबा लय कडू आहे,
आ माझं डोळण हे नुसतं सुजून गचमुच झाले तयार. राती किती उशीर रडली रडली, बारा वाजता आल्या तया कोण सुद्धा नाही. राती एक एक मनात माझ्या यायला लागलं. काय वाटलं असेल मला.
भूतच बांधली होती घरात आणून.
राती पाऊस तसला, घरात सगळ्या पाणी गळलं चौकंड. आ लोकाच्या घरात बसून शिना गप्पा हाणत बसूस तरुण पियत आपल्या आपल्या स्वतःच्या घरी यायचं कळत नाही. बारकी येते का ह्यांना सांगायला शिकवायला? होय.
कोणाचं घर?
आ मग आता कशाला आलाय? जावा की तिकडं गेलता तिकडंच, आता कशाला आलाय?
हा हाय की रात्री बी ह्या झाडाखाली निवांत इथं आपलं पडलो होतो, आता बी इथंच पाल हातरून निवांत पडणार आहे.
हम्म झाडाखाली पडलं होतं बघा. ह्यांना सूत तर आहे का घरात नेलेलं पोरांनी? ही आपण नाही हात लावला, पोरांनीच नेलंय घरात. मी हात लावला ना, मी खोटं बोलत नाही. मी या माणसाला हात नवत चल सुद्धा घरात म्हणली नाही. कुठं पडायचं तिथं पडा म्हणलं.
मग कुठं का पडणार?
हां
तुला कोणी विचारलंय का? तू स्वतः सुधारायचं ना, काय तर जरा चांगलं गुण घ्यायचं.
होय व साहेब, आम्ही सुधारतो. आमच्यात हाय ती गुण चांगली म्हणून तुमच्यासारख्या माणसापाशी राहिली या.
हा अरे संस्कार त्याला चांगलं लागते तर कशाच आहे तर
आम्हाला हाय तर संस्कार, खऱ्या बापाचं बेन म्हणून टिकलं इथं.
खोट्या आई बापाचा आहे म्हणून सारखं भांडत बसतं, सगळं मला द्या मला द्याच म्हणतंय.
हा काय तुम्हाला आजपर्यंत मी मागितलं सांगा?
हा आता ना म्हणती घर माझं, गुरं माझी, रान माझं. आता तुम्हाला सगळे हेच पाहिजे म्हणून तर तुम्ही वाद लावलाय ना.
आणि घेऊन शिना मी कुठं जायचं तुमच्यापासून?
तर काय माहिती पुढं काय करणार आहे ते.
तुम्हाला नीट राहावा म्हणते, नीट जरा.
काय नीट का राहायची गरज आहे? जर बायको नवऱ्याला घरात आण पाणी करून देत नसलं तर त्या बायको संग नीट राहून काय उपयोग आहे माझा?
तुम्हाला कधी आण
दररोज एकात आणून मला खायचं आहे ना, आणि तुम्हाला बी आणून घालायचं, त्यापेक्षा माझी मी स्वतःच खातो की.
आपली अंगातला थेटा आपल्याला बहुतो.
अरे माझ्या अंगात किती बी थॅटा असू दे, ती वाकून बघायची तुझी गरज नाही.
आपला थेटा आपल्याला आडमुठपणा रगीलपणा आपल्याला बहुतो.
काय बोलाय सुद्धा माझ्या अवसान नाही एवढं तुम्ही मला पाक
नाही अवसान कोणी चिठ्ठ्या पाठवले बोल बोल म्हणून. हा
सुधरावं, वीस तरी सुधरा. कोण कसं करतंय कोण कसं वागतंय जरा बघा.
ती कसं बी वागू दे, तू माझ्या संग असलं वागू नको.
आपल्या
ते स्वतःकडे कर आणि स्वतः काय बडबडाल ती बडबडून टाक, दुसऱ्याच कशाला दाखवते?
कळू द्या की जगाला पण
जगाला घरातलं तमाशा जगाला दाखवते काय? हा घरात आलंही नवऱ्याला पाच मिनिटं सुख नाही, आलेल्या किरकिर चालू करते.
दाखवते काय झालं मग म्हणू द्या.
घरातला माल संपली की अजून नवऱ्या मागं हात धुवून लागते, हे संपलंय आणावं,
लगे नवरा आणूनच टाकतोय ठिक्यानच बाजार, ठिक्यानच व दुसरं काय कामच नाही.
आणून टाकताय म्हणून तर बसून खाताय. नाही तर तुम्हाला मी कुठे गेलो की मग अजून एखादं काहीतरी एकाची बारी येईल.
हां हां नाही बसून खातोय, काम करावंच लागत नाही, नुसतं बसून खाते. नोकर चाकर हायत, गुरढोरं बघत्यात, सकाळचं जायचं ते संध्याकाळी यायचं, आणि अजून बाय लय आगाव आहे. जरा तरी बोलताना विचार करा थोडं, वेळ गेली नाही अजून पण म्हणून म्हणलं.
काय विचार करायचा? विचार करायची गरज मला नाही, ती तुला आहे.
कुत्री पोट भरते ती.
शाण्याला शब्दाचा मान आणि येड्याला टोमक्याचा मान म्हणते ती. तुला शब्दाचा मारा करून मला माझ्यापाशी शब्द नाही तर बोलाय. एवढं तुला बोललो तरी तुझ्या डोक्यात काही शिरत नाही.
माझ्या डोक्यात काय शिरत नाही. मी काय दारू पिती काय तुमच्या?
हा का माहित बिगर पेताच तुला निशय यायला लागली म्हणून आल्याला किरकिर किरकिर चालू करते.
हा
पाच मिनिटं सुख आहे, जे आयला बाहेर कुठं असेल तिथं बरं असतंय, डोक्यातलं ती किड तर निघून जाते, तर टेन्शन फ्री निवांत राहतंय.
कशाला आलाय घरी? तिकडंच थांबायचं, तिकडंच थांबायचं.
घरी आलं की सारखंच हे झालं ते झालं, रात्री पडला इकडं म्या घरात नेला नाही, पोरांनी नेला. अरे तुला विचारलंय कोणी?
एवढे पिऊन कशाला यायचे? आपल्याला झेपत नाही,
आ ती माझी मी पिऊन येऊ दे नाही तर असं रांगत येऊ दे.
पण सुधरत नाही म्हणा. मी
आ तू आहे तोपर्यंत मी सुधरत नाही,
मी गेल्यावर सुधरताय बघा.
ते बघीन माझी मी.
मी हाय तोपर्यंत ही माणूस सुधरत नाही. ज्यावेळेस मी निघून जाईल घर सोडून किंवा कुठंतरी, त्यावेळेस ही माणूस दारू म्हणा किंवा नीट बोलणं, प्रपंचात ध्यान देणं, ही सगळं बघतेल. बायको नसली की मग ह्यांचा प्रपंच फुलल वर येईल, पण बायको घरात असली की ह्यांचा प्रपंच डुबतोया.
बायको लागते त्या मापाची.
विसरू नका, अडचणीत साथ दिलाय म्या तुम्हाला, विसरू नका लगेच.
हा कशाचा दिला नाही साथ. हा
हा हात पोचलं, ती म्हणते ती हात पोचलं न पुसलं, हात पुसले तर तुम्ही हात,
तुमच्या सगळ्याला हात पोचले तर म्या पट्ट्यानं सांभाळले तुम्हा सगळ्याला.
मला काय सांभाळताय तुम्ही?
हा वाऱ्याकडे तोंड करून जगली काय इतके दिवस?
हम्म वाऱ्याकडं मा मी काम कर, एका भाकरीचं पण काम केलं नाही तुमच्यात.
काय केलं काय केलं काय केलं काय?
आ एका भाकरीचं पण केलं नसेल का काम? आ
बांधाची गवत कापाय सांगितली, कोण आलंय का पाहणं तिथंच बसते. ते बांधाचं गवात दिवसाला नाही म्हणलं पन्नास फूट होईल, तिथं दहा फूट गवात कापत नाही.
बघा कसं आहे, कुठल्या शब्दाने ह्या माणसाला नीट बोलू सांगा तुम्ही?
हे असली आहे कामाची.
कुठल्या शब्दाने?
आणि मी काम करत नाही एका भाकरीचं.
एक बोलूस तर दहा बोलून रिकाम होत्यात. गप्पा हाणत बसली, हे केलं आणि ते केलं.
लोकांच्या बिचाऱ्या मावश्या किती काम करते, प्रपंच उतू चाललं, बाया एवढं काम.